नमस्कार मंडळी, मी आज आले आहे आमच्या मंडळात, भगिनी मंडळात. तर आज आहे मंगळागौर. तर थोड्याच वेळात पाहूया मंगळागौरचा कार्यक्रम. मंगळागौर हे हिंदू धर्मातील एक व्रत आहे. ते श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी वि नवविवाहित महिलेने पहिली पाच वर्ष करावायचे असते. तर त्यावेळेस रात्रीच्या वेळी जागरण केले जाते. त्या जागरणात विविध प्रकारचे खेळ खेळण्याचा म्हणजे चाल आहे. तर खेळामध्ये परंपरागत चालत आलेली गाणी म्हटली जातात, विविध प्रकारच्या फुगड्या घातल्या जातात.
धावत ये रे आता.
शुम शुम छननाथा धावत ये रे आता.
शुम शुम छननाथा धावत ये रे आता.
पहिले वंदन वंदन करू कुणाला?
पहिले वंदन वंदन करू कुणाला?
पहिले वंदन वंदन मंगळागौरीला.
पहिले वंदन वंदन मंगळागौरीला.
शुम शुम छननाथा धावत ये रे आता.
शुम शुम छननाथा धावत ये रे आता.
दुसरे वंदन वंदन करू कुणाला?
दुसरे वंदन वंदन करू कुणाला?
दुसरे वंदन वंदन गणेश देवाला.
दुसरे वंदन वंदन गणेश देवाला.
शुम शुम छननाथा धावत ये रे आता.
शुम शुम छननाथा धावत ये रे आता.
तिसरे वंदन वंदन करू कुणाला?
तिसरे वंदन वंदन करू कुणाला?
तिसरे वंदन वंदन विठुरायाला.
तिसरे वंदन वंदन विठुरायाला.
शुम शुम छननाथा धावत ये रे आता.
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 धावत ये रे आता.
धावत ये रे आता.
धावत ये रे आता.
धावत ये आता.
धावत ये रे आता.
धावत ये रे आता. सुंदर साजिरा श्रावण आला.
हात वर
हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
त्या जाग्यावर आले तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला. भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे, मेघात लावीत सोनेरी निशाणे.
जाग्यावर
आकाश वाटेने आला, सुंदर साजिरा श्रावण आला.
ॲडजस्ट करायचंय.
हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. लपत जपत हिरव्या रानात, लपत जपत हिरव्या रानात, केशर शिंपीत श्रावण आला. केशर शिंपीत श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी, इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी, संदेश वाहनाने श्रावण आला. हसरा
नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
आता आपली आवाज लहान झाली.
श्रावण आला.
लपेटका मागे धावे माळावर, लपेटका मागे धावे माळावर, हसरा खेळ कर श्रावण आला. शेतीत सुखाची करीत पेरणी, आनंदाचा धनी श्रावण आला.
हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
हसरा
नाचरा जरासा लाजरा, साजिरा श्रावण आला.
सुंदर हसरा
नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण
गजर होतो कशाचा, महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. साद येतो पावलांचा, नाद येतो पैंजणाचा, साद येतो पावलांचा.
म्हणताय
नाहीये.
या दोघींना आणि मॅडमला तिथं आई घातलेल्या जवळ आहे वहिनीला ना इकडे.
ती म्हणाली.
उरलं थोडं पीठ,
पाठी घे, पाठी घे, पाठी हात घे, पाठी हात घे.
थालीपीठ, केलं थालीपीठ,
चव्हाण वहिनी, चव्हाण वहिनी.
पानात जिलबी बिघडली, नेऊन वाढली पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातलं उरलं थोडं तूप, त्यातलं उरलं थोडं तूप, त्याचे केले लाडू खूप, त्याचे केले लाडू खूप. नेऊन वाढले पानात जिलबी बिघडली, नेऊन वाढले पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातला उरला गोडा पाक, त्यातला उरला गोडा पाक,
त्याचा केला साखर भात.
त्याचा केला साखर भात.
नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली.
नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
रखुमाई रुसली
बिघडली.
त्यातला उरला गोडा पाक.
त्यातला उरला गोडा पाक.
त्याचा केला साखर भात.
त्याचा केला साखर भात.
नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली.
नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली.
चला जाऊ पुसायला.
चला जाऊ पुसायला.
हो रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली.
चला जाऊ पुसायला.
चला जाऊ पुसायला.
ती कोण मेली जनी का बनी.
ती कोण मेली जनी का बनी.
तिने कशी केली वेणी फणी.
तिने केली वेणी फणी.
ती कोण मेली जनी का बनी.
ती कोण मेली जनी का बनी.
तिने कशी केली वेणी फणी.
तिने कशी केली वेणी फणी.
दळण कांडण
करून गेला. दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. लुगडी धुवायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला.
तो कोण मेला तुको भवानी.
तो कोण मेला तुको भवानी.
त्याने म्हटली दोन चार गाणी.
त्याने म्हणली दोन चार गाणी.
तो कोण मेला तुको भवानी.
तो कोण मेला तुको भवानी.
त्याने म्हणे लिहिली चार दोन गाणी.
त्याने म्हणे लिहिली चार दोन गाणी.
तेवढ्यासाठी का विमान धाडायचं?
तेवढ्यासाठी का विमान लढायचं? बसायला सकट बसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला.
तो कोण मेला सेन.
नावी.
तो कोण मेला तेव्हा नावी.
पहिली धोती राजान घ्यावी.
पहिली धोती राजान घ्यावी.
राजान केली फुकट हजामत.
राजान केली फुकट हजामत. राजान केली फुकट हजामत. कसला तासायला रखुमाई तासायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
ये ना.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
महिमाईच्या नामाचा,
महिमाईच्या नावाचा,
महिमाईच्या नावाचा,
महिमाईच्या नावाचा,
माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा,
माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा,
माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा.
माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा.
साद येतो पावलांचा,
साद येतो पावलांचा,
नाद येतो पैंजणाचा,
नाद येतो पैंजणांचा,
वास हळदी कुंकवाचा हो माझ्या अंबाबाईचा.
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 पैठणीची सळसळ,
पैठणीची सळसळ,
सावरला हिने घोळ.
सावरला हिने घोळ.
पैठणीची सळसळ,
पैठणीची सळसळ,
सावरला हिने घोळ.
सावरला हिने घोळ.
वास हळदी कुंकवाचा हो माझ्या अंबाबाईचा.
वास हळदी कुंकवाचा हो माझ्या अंबाबाई. फू बाई फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. एक तामन दोन तामन तामणासारखं तामन, एक तामन दोन तामन तामणासारखं तामन, म्हातारपणी नवरा केला तोही झाला ब्राह्मण. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
एक गावी दोन गावी गावी सारखी गावी.
एक गावी दोन गावी गावी सारखी गावी. म्हातारपणी नवरा केला तोही झाला नावी. आता फुगडी फू फू बाई फू फुगडी फू. दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
एक कंपास दोन कंपास कंपास सारखी कंपास.
एक कंपास दोन कंपास कंपास सारखे कंपास. म्हातारपणी नवरा केला तोही झाला लंपास. आता फुगडी फू फू बाई फू फुगडी फू. दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू. दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई काय माझ्या गोविंदा तू.
वर फोटो तो काढू पदरावर.
माडीवर माडी तीन मजली माडी, माझ्याशी फुगडी खेळते माझ्याहून जाडी. दोघी फुगडी खेळतो सात वाजता.
सुनाबाई सुना शिंगीचा सुना, आपण दोघी फुगडी खेळू शेट्यांच्या सुना.
शाळेत म्हटल्यानंतर आता शाळेत म्हटलं.
शाई बाई शाई निळी काळी शाई, फुगडी शोभत नाही. जोडी घर घर फिरे.
माझ्याशी फुगडी करते बटाटे वडा.
सोन्याची नथबाई मी बाई घालीन नीट घाल फुगडी नाही तर कमरेत घाल.
तुला काय कळलं नाही.
जगात पडली एक बघा ग, या दोघींची फुगडी बघा ग.
आपण दोघी मैत्रिणी मेट्रोत बसू.
खोल खोल विहिरीला उंच उंच जिरे, तुझी माझी फुगडी घर घर फिरे. आम्ही दोघी मैत्रिणी एक खेळ खाऊ, पिकनिक पॉइंटला फिरायला जाऊ.
खार बाई खार, लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार.
माझ्याशी खेळते लवंगी मिरची.
बापरे.
करेगा.
गो विणू का गो विणू गो विणू.
बरे
न खाई त्याची म्हातारी मरे.
गेली तर गेली, देवीच्या पानात बांधून नेली.
पानातून बांधून नेली. कडवाचं पान फाटलं, म्हातारीचं डोकं फुटलं.